नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरामध्ये आहोत. गेवराई शहरामध्ये येण्याचं कारण असं आहे की गेल्या 2 दिवसापासून प्रशासनाने अतिक्रमण काढण्याचा धडाका सुरू केलेला आहे आणि ज्यांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे यांचे छोटे मोठे या ठिकाणी व्यवसाय आहेत आणि आज त्यांनी तहसीलदार गेवराईचे यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. कशा प्रकारे निवेदन दिलेलं आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत, प्रशासनाने त्यांच्यासाठी काय करायला हवं होतं, आपण ते सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. भोले साहेब, आपला परिचय सांगा अगोदर.
मी प्रकाश भोले, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सामाजिक न्याय विभागाचा मराठवाड्याचा उपाध्यक्ष आहे.
बरं, काय मागण्यात आपल्या आपण तहसीलदारला आज लेखी निवेदन दिले याविषयी?
आम्ही तहसीलदारांना लेखी निवेदन यासाठी दिलं आहे की नगर परिषदेने काल एक मोहीम हाती घेतलेली आहे की ज्यांनी ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण आहेत या औरंगाबाद रोडवरती ज्यांचे अतिक्रमण आहेत अशा लोकांचं अतिक्रमण पाडावं आणि त्यांनी हा क्रूर डाव केलेला आहे आणि अतिक्रमण डायरेक्ट कुठल्याही प्रकारची नोटीस न देता त्यांनी आमचे अतिक्रमण पाडलेले आहेत. माझ्याकडे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं माझं कार्यालय 1.5-2 लाख रुपये खर्चून मी ते बांधलं आहे आणि मला आता ते पाडायची वेळ आलेली आहे.
असे किती अतिक्रमणधारक आहेत की त्यांचं प्रशासनाने कोणत्या प्रकारचे नोटीस न देता पाडलेले आहेत?
जवळजवळ ह्या लाईनमध्ये 35 ते 40 असे अतिक्रमणधारक आहेत की ज्यांची पानटपरी आहे, कोणाचं हॉटेल आहे, कुणाचं पंक्चरची दुकान आहे. छोटे मोठे उद्योग करून हे लोक आपली उपजीविका भागवत आहेत, पण यांचा कुठलाही विचार प्रशासनाने केलेला नाही. नगर परिषदेने कुठल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही किंवा आम्हाला कालावधी दिलेला नाही की 2 दिवस 3 दिवस तुम्हाला वेळ देतो आणि त्यानंतर तुमच्या दुकानं पाडतो, असं कुठलंही सांगितलं नाही. डायरेक्ट JCB घेऊन आले, डायरेक्ट कर्मचारी आणले, फौज फाटा आणला, प्रशासनानं बंदोबस्त आणला आणि डायरेक्ट यांच्या घरावर अतिक्रमण यांच्या घरावर म्हणजे तोडण्याची कार्यवाही सुरू केलेली आहे आणि त्यांचा हा गरिबीचा संसार उद्ध्वस्त करण्याचं काम नगर परिषदेने केलेलं आहे.
मग आता काय केलं पाहिजे प्रशासनाने आपल्यासाठी?
प्रशासनाने आमच्यासाठी आता एक केलं पाहिजे. आम्ही त्यांना विनंती केली की बाबा शिवला आम्ही सांगितलं, तहसीलदारांना आम्ही बोललो की आम्हाला कमीत कमी 4 ते 5 दिवसाचा वेळ द्या, जेणेकरून आमच्या ज्या उपजीविकेच्या वस्तू आहेत, काही लोकांच्या आतमध्ये सामान आहे, हे काढता येईल आम्हाला. आम्हाला कमीत कमी 5 दिवसाचा वेळ द्या. ते ठीक आहे म्हणले आणि कुठलाही वेळ दिलेला नाही, आम्हाला वेळ दिला नाही. या निमित्तानं मी मी विद्यमान आमदार साहेब आदरणीय विजयराजे पंडित यांना देखील फोन केला आणि त्यांना देखील आमची मागणी मी त्यांच्या कानावर टाकली आणि त्यांना देखील हे आमचं सर्वांचं सांगितलं की सर असं असं झालेलं आहे, तुम्ही प्रशासनाला सांगा आणि त्यांना सांगून एक आम्हाला 4-5 दिवसाची वेळ द्या. साहेबांनी मला सांगितलं की 4-5 दिवसाची वेळ दिलेली आहे, तुम्ही घाबरू नका. पण ह्या भरोश्यावर आम्ही थांबलो, परंतु प्रशासन थांबत नाही. JCB घेऊन डायरेक्ट यायले आणि डायरेक्ट आमचे तोडण्याचा त्यांनी कार्यक्रम सुरू केलेला आहे.
आपला क्या नाम है?
माझं नाव शेख कौसर.
तुमचं आहे का या ठिकाणी काय अतिक्रमण होतं का?
माझं ह्या ठिकाणी एक छोटंसं पंक्चरचं दुकान होतं आणि विशेष म्हणजे मी खाजगी सावकाराकडून पैसे काढून हे आत्ता दुकान बांधलेलं आहे आणि आत्ता दुकान बांधून मला 6 महिने बी नाही झालं आणि कुठली मला नोटीस नाही आली, काही नाही आली. अचानकच सांगितलं की हे काढून घ्या. आता हे त्यांनी मग ते JCB लावून तोडून टाकलं. आता आम्ही ह्या खाजगी सावकाराकडून पैसे घेतलेत, आता हे द्यायचे कुठून आम्ही? आणि आमचे लेकरं बाळं तर आम्ही आता कसं भागवायचं? आता आम्ही करायचं काय नेमकं? आता बरं ठीक आहे, आमचे दुकानं तोडले, आता काय शासन काय रोड बांधणार आहेत का नाही बांधणार? यांना कुठं काही रोडचं काही मंजुरी नाही, बजेट नाही, काही नाही. मग हे काय काहीच करीत नाहीत, रोडं बनवित नाहीत, काही नाहीत. मग आमच्या दुकानं का तोडलीत? हा ज्यावेळेस तुम्हाला बनवायचं ना त्यावेळेस आम्ही स्वतः काढून नेली असती, पण हे आमच्यावर पूर्ण पूर्ण यांनी अत्याचार केला आहे.
किती नुकसान झालं आपलं? आर्थिक नुकसान किती झालं आपलं?
माझं कमीत कमी 1.5 लाखाचं नुकसान झालं आहे माझं.
बरं, काही नोटीस वगैरे नगरपालिकेची आपल्याला काही अतिक्रमण काढण्यासाठी?
कसलीच नोटीस नाही दिलेली, कुणालाही नाही, मलाच नाही, पूर्ण ह्या लाईनमधल्याला कुणालाच नोटीस देण्यात नाही आली, काही नाही, काही नाही. तर वेळ सामान खोलून देण्यासाठी त्यांनी वेळ पण दिला नाही. आज मला तुम्ही विचार करा, मी खाजगी सावकाराकडून पैसे काढलेत आणि सामान आणलेलं आहे. आता मी हे पैसे भरू कुठून? माझं सामान बी खराब झालं सारं तोडफोड.
आपलं काय नाव?
कांता सेठ नवपुते, तेली समाज तालुका अध्यक्ष, गेवराई.
बरं बरं, आपलं काय आहे का अतिक्रमण वगैरे काय केलं होतं का? पाडलं गेलं का आपलं?
हा, आमच्या मुलाची मोबाईल शॉप ही पंचायत समितीपाशी, तरी ती ह्यांनी नोटीस न देता पाडली आहे. तरी उद्या आमच्या मुलांनी काय करायचं हा आम्हाला अचानक प्रश्न पडला आहे. आमच्या मोबाईलमध्ये आम्ही कमीत कमी 2 एक लाखाचं फर्निचर केलं होतं, तरी बी ह्यांनी आजपर्यंत काही हद्द सांगितली नाही. इथून इतकी आमची हद्द आहे असं काही आम्हाला नोटीस वगैरे काही दिली नाही. तरी आम्ही
किती वर्षापासून आपण अतिक्रमण म्हणजे त्या ठिकाणी राहत होतात?
इथं मी 99पासून माझं पोट जीविका भागवते.
बरं, काही त्याचा नगरपालिकेला आपण कर वगैरे काय भरला होता का आतापर्यंत एखाद्या वेळेस?
नगरपालिकेला वारंवार अर्ज केले, पण नगरपालिका कर घेत नाही. ह्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, मागितल्यास आम्ही देऊ शकतो.
बरं बरं, आता काय केलं पाहिजे प्रशासनाने आपल्यासाठी, अतिक्रमणधारकांसाठी काय केलं पाहिजे आता?
प्रशासनाने हे नियमाने तर काढावंच लागणार, पण प्रशासनाने आम्हाला हद्द मोजून द्यावा आणि तितक्यात आमची उपजीविका 10 फूट हो, 5 फूट हो, जे काय आहे त्यात भागीते. याच्यानंतर जे पुढं काही अतिक्रमण करतील लोक त्यांच्या शासनाने काढून घेऊन जावं, आमची विनंती आहे.
आपण आहेत का? तुम्ही आहेत का? काय नाव आहे आपलं?
गणेश निकम.
राहणार कुठले?
गेवराई.
बरं, काय आपला व्यवसाय काय होता इथं?
हॉटेल होतं.
बरं बरं, मग आता काय पर्याय काय आता? किती नुकसान झालं आपलं?
काय 40-50 हजार रुपयाचं नुकसान झालं.
बरं बरं, काही नोटीस वगैरे काय आली का आपल्याला?
नाही नाही,
कधी सूचना वगैरे काही तसं काही दिलं नाही?
काहीच नाही.
हां, मग सामान काढलं का वायाला तसंच JCBने नुकसान काय झालं का आपलं?
नुकसान नाही झालं, पण तेच काढ घाल काढ घाल, त्याच्यात थोडं अलमाऱ्या तुटल्यात 2 आणि फ्रीज एक खराब झालं.
बरं, हां, काय केलं पाहिजे आता प्रशासनाने, काय केलं पाहिजे?
काय आमची पर्याय व्यवस्था काहीतरी करायलाच पाहिजे.
किती वर्षापासून व्यवसाय आपला इथं?
माझा 4 वर्षापासून.
गुन्हारे कमलाकर.
बरं बरं. कुठे आपलं व्यवसाय काय होता?
वॉशिंग सेंटर होतं स्वतः.
कुठं?
हे आपल्या इथंच आहे बाजूलाचे.
बरं बरं बरं.
हां,
बरं, मग तुम्हाला काय नोटीस वगैरे काही?
मला नोटीस नाही, काही नाही. मी जवळपास 20 वर्ष झाले इथं आहे.
बरं. हां
माझं म्हणजे धंदा 20 वर्ष झाले.
हां
तर जवळपास आम्हाला पहिले ह्याच्या अगोदर नोटीस दिली ती 50 फुटापर्यंत काढून घ्या अतिक्रमण.
हां हां. बरं.
तर त्या टायमाला आम्ही काढलं होतं, 50 फूटपर्यंत त्यांनी दिलं होतं. पण आता तर काही तसं त्यांनी काही सांगितलंच नाही की तुम्ही म्हणले काढून घ्या, म्हणले जेवढं आहे तेवढं काढून घ्या.
हां
मग त्यांचं काहीतरी त्यांनी सांगायला पाहिजे आम्हाला, कमीत कमी 50 फूट 60 फूट काही त्यांचं काही नाही.
हां
त्यांचं म्हणणं आहे सारं अतिक्रमण काढून घ्या. पण काढू आम्हाला 5 फूट बी जागा राहील ना तर आम्ही समजा आमचा जे व्यवसाय ते आम्ही चालू शकतो ना. तर ह्यांनी असे काहीच नाही सांगितलं की ते आम्हाला तुम्ही सांगा, आम्हाला मार्कून टाकून द्या, तिथपर्यंत काढा, तर आम्ही तिथपर्यंत काढून घेऊ ना. आम्हाला काय दुसरं काही मागणार नाही ना. ते हे सकाळपासून तीनदा आले गाड्या घेऊन, जशी तुम्ही काढून घ्या काढून घ्या आणि वरवर सांगायला, पण तुम्हाला आम्हाला टाईम द्या, वेळ द्या, काही वेळ नाही. तुमचं मार्केट टाकून द्या ना आम्हाला. एक 10 फूट 5 फूट बी आम्हाला राहिलं तर बस झालं आम्हाला. हे 50 फुटं म्हणत होते पहिले, आता काय म्हणतात नालीच्या पलीकडे, आता म्हणते तुम्ही सारंच काढून घ्या. म्हणजे काय ह्यांचं म्हणणं?
हां. किती नुकसान झाले आपलं अंदाजे?
नुकसान माझं जवळपास नुकसान आता काढण्यात तर लाख एक रुपये नुकसान होणारच ना माझं.
बरं बरं.
हा, 1 लाख रुपये जवळपास नुकसान.
कसं काय केलं पाहिजे होतं सरकारने तुम्हाला, प्रशासनाने काय केलं पाहिजे होतं?
शासनाने काय नाही, आम्हाला वेळ नाही दिला, आम्हाला नोटीस नाही दिली, आम्हाला अजून काहीच नाही ना. आणि प्लस जी आम्हाला जी वरून म्हणजे याच्या अगोदर जे आम्ही 2012ला अतिक्रमण निघलो होतो, त्या टायमाला त्यांनी 50 फुटाचं आम्हाला अतिक्रमण 50 फूट जागा द्या म्हणून आम्ही ते ठीक आहे त्यांचं, पण 50 फुटाच्या आणि आतमध्ये ना आमचं आता सध्या.
बरं आता प्रशासनाने अतिक्रमण काढले, आपला व्यवसाय बंद पडलाय, त्याला काय पर्याय आहे का आपल्याकडे?
तर मग ह्याच्यासाठी काय
आता काय दुसरा व्यवसाय काय करायची इच्छा आहे का?
पर्याय काहीच नाही ना. आता व्यवसाय काय काय करावं, आता रस्त्यावर येऊन उभं राहिलं ना मी, आता काय करणार, आता काहीच करू शकत नाहीत ना. हां, त्यांनी आमच्यासाठी काहीच ना काही त्याच्यावर पर्याय काढायला पाहिजे.
तुम्ही बोल ना, का नाव आपलं?
माझं गुलखान मिर्झा नाव आहे सर.
हां, काय व्यवसाय आपला?
माझे चष्म्याची दुकान आहे सर, ऑप्टिकल आहे माझी चष्म्याची.
हां हां.
मी आता 2 लाखाची मशीन घेतली होती सर आणि 2 लाख रुपये खर्च केले मी दुकानाला, बरं का. आणि आता हे आम्हाला सगळ्याला उठवावं लागलेत. तर मला आता 14 ते 15 वर्ष झाले होते मी जाग्यावर होतो. तर पहिले पण आम्हाला नोटीस आलं ते 2012ला, जसं आता हे म्हणले, तर 50 फुटाचं नोटीस आलं होतं आम्हाला की बाबा तुमचं 50 फुटामध्ये असेल तर तुम्ही तुमचं काढून घ्या. तर आम्ही आता 50 फुटामध्ये नाहीत सर, बरं का.
बरं बरं
तर आम्ही 50 फुटा नाही आहे. तर हे म्हणतात आता तुम्ही काढून टाका,
बरं बरं.
बरं का. तर आता आम्ही एक
आता आपण 10-15 वर्षापासून राहतात म्हणलं, काय नगरपालिकेला कर वगैरे कधी भरला होता का आपण जाग्याचा?
नाही, असं काहीच नाही सर. मी भेटलो होतो त्याला, पण ते घेतच नाहीत, बरं का सर, ते घेतच नाही.
बरं
नगरपालिकाला समजा आम्हाला.
बरं. आता काय आपलं पुढचं काय नियोजन असणार आहे आता?
आता काय नियोजन सर, आता काय नियोजन नाही. आता रोडवर आलेलो आहे सर, बरं का.
बरं.
रोडवर एवढं खर्च केलेलं आहे ते नुकसान. हां, आता काय पुढचं काहीच करता येणार नाही सर आम्हाला.
तुम्ही बोलणार? कोण बोल तुम्ही? बोल बोल, या या या.
नाव सांगा आपलं.
माझं नाव शेख अय्यूब शेख बाबू आहे म्हणलं.
बरं बरं. काय व्यवसाय आपला?
गॅरेज, मोटरसायकलचं गॅरेज आहे.
बरं, काढलं अतिक्रमण काढलं का आपलं?
कार्ड ते काढा म्हणले ना.
बरं.
सामान सुमान सगळं उचललं म्हणलं.
बरं.
ते काही पर्याय नाही आम्हाला धंद्याला.
बरं, काही तुम्हाला सूचना, काही प्रशासनाची नोटीस वगैरे काही?
आमचं म्हणणं होतं आम्हाला तिथं ठेवा म्हणलं, 50 फीटच्या आत आहे आम्ही.
हां
हां, आणि थोडं कमी करा आम्हाला, आम्ही आणि कमी करू.
हां.
पण ते म्हणते शासनाची जागा सगळीच खाली करा.
मग आता पुढचं काय नियोजन असणार आता?
पुढचं काय नाही झालं, गाळा फिळा भेटणार नाही आता. आम्ही रस्त्यावर आलो ना.
बरं, मग आता प्रशासनाच्या विरोधात काय भूमिका आहे आपली? काय दिलं, काय केलं पाहिजे?
त्यांना काय त्यांना सांगू नियोजन ते देऊ त्यांना म्हणलं, त्यांना सांगू म्हणलं थांबून द्या थोडं, आज जाऊन द्या आम्हाला, जागा खाली आहे म्हणून.
काय आर्थिक नुकसान काय आपलं?
नुकसान तर आता धंदे पाणीच बुडालं ना आमचा, धंदा पाणी त्याच्यावरच पोट आहे ना आमचं. आता ते केलं, व्यवसाय केलं तर पोट भरणार ना, कुठं भरणार मग आता.
काय नाव आहे आपलं?
शेख शफीक.
कुठे व्यवसाय काय आपला?
चहाची हॉटेल.
कुठं होती?
सरकारी दवाखान्यासमोर.
बरं बरं. कधीपासून हॉटेल चालू होती?
2098पासून.
98?
98.
बरं बरं बरं. मग काय नगरपालिकेचा कर वगैरे कधी भरला होता का जाग्याचा?
तो आम्ही भरायला नाही घेतलं त्यांनी.
बरं बरं. मग काय तुम्हाला कशामुळं त्यांनी आता हे केलं, अतिक्रमण कशामुळं काढलं आपलं?
2012मध्ये त्यांनी मार्केट मारली होती 50 फुटावर. हे म्हणले 50 फुटावर पुढे येऊ नका, आतमध्ये करा, आम्ही आतमध्येच आहे. आता डायरेक्ट म्हणले सगळंच उठला लागेल तुम्हाला.
बरं.
मग आम्ही म्हणलो मग आम्ही कुठं जावं मग? ते म्हणले तुम्हाला उठलाच लागेल.
बरं, असं तोंडी सांगितलं की काय लेखी नोटीस आली?
थोडी लेखी बिकी काही नाही, काही नाही, पत्र नाही, काही नाही.
बरं, मग आता काय केलं पाहिजे सर? प्रशासनाच्या विरोधात काय भूमिका आपल्या आता?
आता जे पलीकडून जेवढं माप आहे तेवढंच अलीकडून माप व्हायला पाहिजे नियमाने. पलीकडे 40 फूट आहे, अलीकडं 50, असं नियम सगळ्याला सारखा नियम पाहिजे मग ते.
बरं, असा अन्याय झाला वाटतंय तुम्हाला?
अन्याय झाला आमच्यावर.
प्रशासनाने अन्याय केला तुमच्यावर?
केला अन्याय.
दोन्हीकडे असं सारखी बाजू नाही घेतली?
बाजू पाहिजे.
कोण बोलणार? नाव सांगा आपलं.
आप्पासाहेब परमेश्वर मोठे.
बरं, आपला व्यवसाय काय होता?
चहाची टपरी आहे.
बरं.
तर प्रशासनाने काय करायला पाहिजे होतं, अतिक्रमण करायच्या अगोदर 5 दिवस अगोदर सांगायला पाहिजे होतं. एक तर त्यांची मोजमापणी करून द्यायला पाहिजे होती की बाबा तुम्ही 50 फुटाच्या आतमध्ये बाहेर जा म्हणून, 50 फुटाच्या आतमध्ये आम्हाला रोड करायचा आहे. तर ते न करता काही नाही करता आले की धाडे धाड धाड पाडत पाडत चालले नसते, हे काढा ते काढा ते काढा, नेमकी काढायचं कुठं, काढायचं काय करायचं हे त्यांनी सांगितलंच नाही आम्हाला अगोदर, कसं काय करायचं आम्ही.
बरं, आता काय अतिक्रमण धारकाचं असं म्हणणं आहे, एका साईडला 40 फुटाचं अतिक्रमण काढलं आहे तर दुसऱ्या बाजूला जास्त अतिक्रमण काढण्यात आलं आहे, याविषयी काय मत आहे आपलं?
82चा नियम 50 फुटाचा असतो, तिकडून 50 फूट इकडून 50 फूट घ्यावा, बाकीच्याचं काय घेणं देणं नाही त्यांना, कारण 50 फूट.
पण असं घडलंय का, एक साईड 40 फुटाची आतमध्ये काढली आणि एक साईड जास्त काढली गेली, असं घडलंय का?
घडलं ना, घडलं, काढले ना बरंच.
तुमचं किती नुकसान झालं?
माझं नुकसान 1 लाख रुपयाच्या आसपास झालं आहे.
कधीपासून आहे आपला व्यवसाय तिथं?
2012पासून आहे.
बरं, ठीक.
तुम्ही बोल ना, काय नाव आपलं?
तुषार बाळासाहेब बारगजे.
काय व्यवसाय काय होता आपला?
व्यवसाय आपलं गॅरेज होतं इथं.
बरं बरं. कधीपासून गॅरेज सुरू आहे तिथं?
साधारण याच्या अगोदर माझा भाव गॅरेज चालित होता. आता साधारण 3-4 वर्ष झाले मी चालित आहे.
बरं, काही नुकसान झाले का आपलं?
नुकसान आपलं बरंचसं झालं आहे. आपल्यावर कमीत कमी असा अन्याय झाला आहे आपल्यावर.
बरं, काय अन्याय झाला बरं? काय अन्याय झाला आपल्यावर?
अन्याय झाला म्हणजे आता डायरेक्टच येणं, आपला चालू धंदा आपला हातावरचं पडलं, डायरेक्ट चालू धंदा बंद पडणं म्हणजे आपल्यावर न्यायच झाला ना समज.
काय तुम्हाला नोटीस वगैरे काय दिली नाही त्यांनी?
वगैरे काहीच नाही दिलेले आम्हाला. आमचं रोज चालू होतं शेड्यूल, तसं चालू होतं आणि आज कालपासून तर सगळं विस्कळीत झालेलं आहे.
मग आता काय, आता पुढची भूमिका काय असणार आपली?
भूमिका काय आता बघू, जे होईन ते होईन, सध्या तर काही नाही आता.
मग असे किती अतिक्रमणधारक आहेत आपल्या गेवराई शहरामध्ये?
गेवराई शहरामध्ये लय मोठे आहेत आणि समज आता आपलं निघायला ना तर माझे समाज प्रशासनाला हे विनंती आहे की आमचंच नाही सगळ्यांचं बी निघावं. जसं गोरगरिबाचं काढलं तसं मोठ्याचं पण काढावं.
आहे का असं एखादं उदाहरण आहे का, गरिबाचं काढलं आणि मोठ्याचं ठेवलं, असं उदाहरण आहे का?
आता भरपूर जागेवर आहेत, पण आपण काही कारणास्तव नाव नाही घेऊ शकत त्यांचं. हो.
पण आहे का?
हो, आहे ना.
त्यांनी असं मतभेद केला असं वाटतंय का आपल्याला?
मत व्यक्त आता काय, आता ते समज तिकडं आहे, पण आता काय पुढची भूमिका नाही सांगू शकत नाही काही.